एखाद्या हॉरर चित्रपटातील सीन वाटावा असा काहीसा प्रकार पुण्यातील एका शाळेत घडल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. बघता क्षणी धडकी भरवणारी अशी ही क्लिप कितपत खरी आहे याबाबत सोशल मीडियावर चर्चा रंगली आहे. असं नेमकं पुण्याच्या शाळेत घडलं तरी काय, चला पाहूया. पुण्याच्या शाळेतील असल्याचे सांगून व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये एक शाळकरी मुलगी वर्गात अर्धवट हवेत तरंगताना दिसते. मुलगी बेशुद्ध अवस्थेत आहे. तिचे वर्गमित्र तिला सांभाळण्याचा प्रयत्न करत असताना तिचं तिच्या शरीरावर अजिबातच नियंत्रण नसल्याचं दिसतंय. सुहित जाधव या वापरकर्त्याने रेडिटवर शेअर केलेल्या पोस्टमध्ये आज माझ्या शाळेतील एक मुलगी भूतबाधा झाल्याप्रमाणे हवेत तरंगत होती अशा आशयाचे कॅप्शन लिहिले आहे. साहजिकच काही तासांमध्ये हा व्हिडिओ ऑनलाईन तुफान व्हायरल झाला होता. अनेकांनी ही आपत्कालीन वैद्यकीय स्थिती असल्याचे म्हणत यामागे भूतबाधा वगैरे असल्याचे दावे फेटाळून लावले आहेत. काहींनी हा व्हिडिओ पूर्णपणे ठरवून केला असावा व ती मुलगी अभिनय करते अशीही शक्यता वर्तवली आहे. नेमकं हे प्रकरण कुठल्या शाळेतील आहे याबाबत स्पष्ट माहिती अद्याप समोर आलेली नाही.